नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक येथे एका ऊसाच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर या ऊसाच्या प्लॉटसाठी आपल्या अल्वेरन ऑर्गॅनिकचे ग्रेट लीडर संजय शिंदे साहेब, सचिन शिंदे साहेब यांनी ऊसाच्या प्लॉटसाठी अल्ट्राकेन सॉइल ही टे जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती.
सचिन शिंदे.
तर या जर्मन टेक्नॉलॉजीचा कशा पद्धतीने यांना रिझल्ट आला तर ते आज आपण घेऊया. नमस्कार दादा, तुमची प्रथमतः ओळख सांगा आमच्या शेतकरी बांधवांसाठी.
नमस्कार नमस्कार. मी अर्जुन रामारी गुंड, उपळाई बुद्रुक.
ओके, हे जो ऊसाचा प्लॉट आहे तुमचा, व्हरायटी कोणती आहे दादा?
दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट. लावून किती महिने झाले याला?
पाच महिने झालं.
पाच महिने झाले. यावेळेस तुम्ही ऊसासाठी अल्ट्राकेन सॉइल ही तुम्ही टेक्नॉलॉजी या ऊसासाठी शिंदे साहेबांकडून वापरली होती.
हो.
तर ही कशा पद्धतीने शिंदे साहेब तुम्ही दिली होती ही टेक्नॉलॉजी?
हे टेक्नॉलॉजी देऊन झाले आता पंधरा दिवस.
ओके,
अल्ट्राकेन सॉईल फक्त ड्रिचिंग घेतले.
ड्रेंचिंग. हे ड्रेंचिंग करताना तुम्ही रिझल्ट पाहण्यासाठी या शेतकऱ्यांना तुम्ही चिकटपट्टी लावली होती, बरोबर?
चिकटपट्टी लावली होती आम्ही. हम्म.
तर ही चिकटपट्टी लावल्यानंतर लावली होती तुम्ही, तर जे हे औषध जे आहे तुम्ही अल्ट्राकेन सॉइल हे सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला या ऊसामध्ये
पाच पाच चार ते पाच कांड्या वाढल्यात बघा पंधरा दिवसात.
पंधरा दिवसामध्ये?
पंधरा ते सोळा दिवस झालं औषध सोडून.
म्हणजे हा विश्वास ठेवण्यासारखा विषय नाही, पण रिअल परिस्थिती सत्य आहे.
हो, रिअल रिअल परिस्थिती.
कारण शेवटी ज्याची रानाची क्वालिटी चांगली त्याचा रिझल्ट पण त्याच पद्धतीने येतोय.
हां हां, हो हो,
कारण सहसा ऊसाची दोन कांड्याने महिन्याला वाढ होते, पण ऍक्च्युअली तुमचे तीन चार पाच कांड्यापर्यंत वाढ झालेली आहे, बरोबर?
बरोबर, वाढ झाली. हा,
तर आपण शेतकरी बांधवांना तुमच्या ऊसाची साईज पण साईज मध्ये पण काय बदल पडलेला जाणवतोय का दादा तुम्हाला?
साईज बी साईज बी चांगली झाली.
चांगले झाले.
हो
आपण पाठीमाग अजून एक चिकटपट्टी लावली होती.
कांडी लावली.
हो, बरोबर अलीकडे हो,
टोटल क्षेत्र किती आहे दादा तुमचं ऊसाचं?
सवाई करा.
सव्वा एकर आहे. तर एकंदरीत तुम्ही हे जर्मन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
हो,
इतर शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
चांगला आहे घेण्यासाठी.
घेण्यासाठी चांगला आणि उत्पादनामध्ये पण
आम्ही सुरुवातीलाच ह्याच्या अगोदर आमच्या आमच्या पद्धतीनेच केलं होतं, पण हे पंधरा दिवसापूर्वी ह्यांनी सांगितल्यावर हे सोडलं.
सोडलं. ओके, म्हणजे शेवटी तुमचे गाववाले, तुम्ही गाववाल्यावर पण ऐकलं.
हा हा, त्यांना दिवस बघितला आपला,
हा,
हा
म्हणजे आम्ही पण पहिलं आमच्या आमच्या पद्धतीनंच आपलं खात सोडला होता. म्हणजे ड्रीप नाही याला, पाटणच पाणी.
हा पाटण.
बिगर ड्रिपचं पाटण पाणी चालू आहे.
त्यात आम्ही दोनशे लिटरचं पाणी करून प्रत्येक वाफ्यात त्या किती सऱ्याच्या हे मोजून त्या पद्धतीनं बकेट अर्धी टाकायची, नंतर अर्धी टाकायची.
तुमच्याबद्दल आम्ही ऐकलं की दादा तुम्ही जवळजवळ सोळा सतरा एकर शेती आहे, ऊस करता, नऊ महिन्यामध्ये तब्बल तुम्ही साठ सत्तर ऐंशी टनापर्यंत अवरेज घेताय.
हो हो,
तुम्ही सुद्धा प्रगत म्हणजे प्रगतशील असं शेतकरी आहात, तरी सुद्धा तुम्ही यांचं ऐकून आपले ट्रायल म्हणून तुम्ही एक एकरासाठी वापरले, बरोबर?
घेतलं. हा हा हा,
तर त्या एक एकराचा तुम्हाला अप्रतिम असा रिझल्ट आलाय.
होय.
तर तुम्ही जे दादा तो तुमचा अनुभव आणि अमूल्य वेळ देऊन जर तुम्ही अभिप्राय दिला त्याबद्दल तुमच्या अल्वेरन ऑर्गॅनिक्स कंपनीतर्फे तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो.